भारत मुक्ती मोर्चा आणि 100 सहयोगी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील 36 राज्याच्या 3000 तालुक्यातील 22,000 विभागातून 6 लाख गावातील लोकांना सोबत घेऊन या राष्ट्रव्यापी जन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून भंडारा जिल्ह्यातील लोकांनीसुद्धा यात आक्रमकता दाखवून भाग घेतला होता. लोकांचा मतदानाचा मूलभूत अधिकार, संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी, मूल निवासी लोकांचे अधिकार वाचविण्यासाठी, अन्यायकारक शासनाच्या विरोधात देशविरोधी नीतीचा पुरजोर विरोध करण्यासाठी भारतातील 650 जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश रॅली काढण्यात आली. यात प्रमुख मागण्यांमध्ये EVM बंद, बॅलेट पेपर चालू, सर्व जातीची जातनिहाय जनगणना करून सर्व जातीला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देणे, आदिवासींवर होणाऱ्या अत्याचार विरोधात, अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत पदोन्नतीसाठी महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांना MSP लागू करून IRMA हा कायदा लागू करण्यासाठी, ओला दुष्काळ जाहीर करून भरपाई देणे, कर्जमाफी करणे, महिलांच्या सुरक्षिततेसाठी तसेच बेकायदेशीर बेरोजगारी समूळ नष्ट करण्यासाठी, धर्मांतरित लोकांना सुरक्षा देणे, कंत्राटी पद्धत बंद करणे याबाबत, तसेच सर्व कामगार आणि कर्मचारी यांना पेन्शन लागू करणे, नाहीतर आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांची पेन्शन बंद करणे याबाबत, खाजगी क्षेत्रात आरक्षण आणि पेन्शन लागू करणे, देशविरोधी नवीन शिक्षानीती रद्द करावी, वन नेशन वन एज्युकेशन लागू करणे, खाजगी क्षेत्रातील फी वाढ विरोधात तसेच EWS आरक्षण देश आणि संविधान विरोधात असल्याने बंद करण्याबाबत, देशातील जल, जंगल, जमीन, हवा, पाणी, अन्न यांच्या प्रदूषणाविरोधात, मूलनिवासी महापुरुष यांचे स्मारक सुशोभित करण्यासाठी, देशविघातक आणि देशविरोधी धोकादायक गुलाम बनविणाऱ्या न्यू वर्ल्ड ऑर्डरचा एक षडयंत्र असणाऱ्या स्मार्ट डिजिटल प्रीपेड मीटरवाल्या रिचार्जवाला मीटर विरोधात आक्रमक भूमिका घेत सदर मोर्चा शास्त्री चौक ते त्रिमूर्ती चौक या मार्गाने आल्यावर मोर्चाचे मोठ्या विशाल जनसभेत रूपांतर झाले. नंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास भारत बंदचे कायदेशीर मार्ग अवलंबून रस्त्यावर येण्याची भाषा लोकांनी केली. स्मार्ट मीटरच्या त्रासाला कंटाळलेल्या आंदोलकांनी सांगितले की, स्मार्ट मीटर लावणे सरकारने बंद केले नाही तर आणि स्मार्ट मीटर लावणाऱ्यांवर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही या देशाच्या मालक जनता घरी लावलेले स्मार्ट मीटर काढून विद्युत विभागाच्या कार्यालयात हार घालून सन्मानाने वापस करण्याची राष्ट्रव्यापी मोहीम चालवू, असा धमकीवजा इशारा जनता जनार्दनाने दिला आहे. शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर याचे गंभीर परिणाम होतील, असेही आंदोलकांनी ठणकावून सांगितले.